दोन, सूचना क्रमांक तीनशे चार.
ते छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, अत्यंत महत्त्वाची अशी लक्षवेधी आहे, कारण आपल्या राज्यामध्ये अन्न व नागरी पुरवठा या विभागामध्ये आणि विशेष करून गडचिरोली जिल्ह्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार गडचिरोलीमध्ये काही रील्स राईस मिल्सच्या माध्यमातून होत आहे. ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, नव्वद टक्के राईस मिल्स हे चांगलं काम करतात आहे. दहा पंधरा टक्के राईस मिलर्सनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये मी लक्षवेधीमध्ये जी माझी भूमिका होती ती सुद्धा मांडली. आपलं उत्तर जे या ठिकाणी आलेलं आहे ते सुद्धा मला माहिती आहे. या ठिकाणी माझ्याजवळ दोन हजार अठरा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या जानेवारीपर्यंत सर्व घटनाक्रम आहे की कशा कशा पद्धतीचा गैरव्यवहार त्या राईस मिलर्सच्या माध्यमातून झाला, केंद्रीय पथकाच्या माध्यमातून, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या माध्यमातून, राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा सचिवाच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणच्या स्थानिक पुरवठा अधिकाऱ्याच्या माध्यमातून, महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून ज्या ज्या कारवाई त्या ठिकाणी अपेक्षित होत्या त्या कारवाई झाल्या किंवा कसं याचं सुद्धा या ठिकाणी लक्षवेधीमध्ये उल्लेख केलेला आहे. आपण जे उत्तर दिलेलं आहे पूर्ण हंड्रेड पर्सेंट समर्पक अशा पद्धतीचं उत्तर नाही आहे. या ठिकाणी मला सांगायचं आहे सभागृहामध्ये की गेल्या या ठिकाणी तीन वर्षामध्ये एकशे सहा कोटी रुपयाचा अपहार झाल्याप्रकरणी शासनाच्या अन्न व नागरी पुरवठ्याच्या महाव्यवस्थापकाच्या माध्यमातून एफ आय आर दाखल झालेली आहे. एक एफ आय आर दाखल झालेली आहे डिसेंबर दोन हजार तीन मध्ये तीन तेवीस मध्ये आणि त्याच्यामध्ये सहा कोटी एकोणतीस लाख तीन हजार आठशे चौवेचाळीस रुपयाची त्या ठिकाणी एफ आय आर दाखल झालेली आहे. पुढे हे राईस मिलचं नाव मी या ठिकाणी सांगतो, एकत्रित सर्व राईस मिलर्सचं सांगतो. दुसरी एफ आय आर दाखल झालेली आहे दोन हजार चोवीस मध्ये, त्याची जी व्हॅल्यू काढलेली ती शून्य रुपये आहे. आणि तिसरी जी एफ आय आर दाखल झालेली आहे ती शहाण्णव कोटी चाळीस लक्ष रुपयाची आहे. असे एकूण एकशे सहा कोटी रुपयाचा एफ आय आर दाखल जी झालेली आहे त्या एफ आय आरची कॉपी सुद्धा माझ्याजवळ आहे. याच्यामध्ये सातत्याने त्या ठिकाणच्या सिटीजन फोरमनी, त्या ठिकाणच्या जे चांगलं काम करणारे अधिकारी आहेत त्या सर्व लोकांनी अनेक वेळा शासनाला ही बाब निदर्शनास आणून दिली, परंतु प्रत्येक वेळीस आपल्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या मंत्रालयात बसणाऱ्या काही कक्ष अधिकारी आणि काही अधिकाऱ्यांच्या मार्फत आणि त्यांच्यापासून तर खाली पुरवठा अधिकाऱ्यापर्यंत ही अशी चेन आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारची सेटिंग आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला या सर्व राईस मिलर्सवर कारवाई झालेली आहे त्यांच्यावर प्रत्यक्षामध्ये ती कारवाई थांबवण्यात आलेली आहे. किंबहुना जे जे पुरवठा अधिकारी किंवा जे अधिकारी या सर्व कामामध्ये सामील होते त्या सर्व लोकांवर तक्रार झाल्यानंतर किंवा त्यांच्यावर दंड वसूल झाल्यानंतर सुद्धा त्यांची इतरत्र कुठल्याही पद्धतीची बदली खरं म्हणजे करण्याची आवश्यकता होती, ती बदली झाली नाही. फक्त एका अधिकाऱ्याची दोन महिन्याकरता बदली झाली आणि परत विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून ती परत त्याला पूर्ववत त्याच ठिकाणी बदली झाली. अशा पद्धतीची सेटिंग आहे.
याच्यामध्ये मायाश्री ॲग्रो इंडस्ट्रीज आहेत, मायाश्री राईस इंडस्ट्रीज आहे, मायाश्री फूड इंडस्ट्रीज आहे, महालक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज आहे, जय अंबे राईस इंडस्ट्रीज आहे, सार्थक राईस इंडस्ट्रीज आहे आणि विशाल राईस मिल्स आहे. अशा अनेक ज्या राईस मिल्स ज्यांनी घोटाळा केलेला आहे आणि शासनाचा करोडो रुपयाचा पैशाचा त्यांनी अपहार केला आहे, अशा पद्धतीची सेटिंग आहे. मंत्रालयापर्यंत यांचे धागेदोरे आहे आणि म्हणून याच्यामध्ये उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी झाली पाहिजे. ज्यांच्यावर एफ आय आर दाखल झालेली आहे त्यांचा मुद्देमाल जो जप्त केलेला आहे शासनाच्या वतीनं, त्या तो मुद्देमाल आता जप्त केल्यानंतर तो त्या ठिकाणी खराब होऊन गेलेला आहे आणि परत तो जो जप्त केलेला तांदूळ आहे तो काही वापरण्यायोग्य नाही, खाण्यायोग्य नाही, निकृष्ट दर्जाचा झालेला आहे आणि म्हणून तशा पद्धतीची तेवढी रक्कम या सर्व राईस मिलर्स धारकांकडनं आपण वसूल करणार का, हा एक मुद्दा. सातत्याने या गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जे पुरवठा अधिकारी आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून त्या पदावर कायम आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचा हा घोटाळा त्या ठिकाणी होत आहे, यांची त्या ठिकाणी यांचं निलंबनाची कारवाई करून किंवा गरज पडल्यास त्यांच्या विरोधामध्ये जर कागदपत्र सादर झाले तर त्यांना आपण बडतर्फ करणार का? आणि दुसरी गोष्ट, कायमस्वरूपी कायमस्वरूपी अशा पद्धतीच्या या सर्व भरडाई मालकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घोटाळे होत आहे, त्यांच्यावर कायमस्वरूपी कारवाई करणार का? कारण एका इंडस्ट्रीवर त्या ठिकाणी कारवाई झाली तर तोच त्या ठिकाणी मालक, तोच प्रोप्रायटर ही दुसरी कंपनी स्थापन करतो, दुसऱ्या नावानं त्या ठिकाणी त्या ठिकाणी अशा पद्धतीचं भरडाईचं काम शासनाकडून मिळवून घेतो आणि सातत्याने शासकीय गोदामाच्या माध्यमातून जे धान त्यांना भरडाई करता मिळतात ते धान हे खुल्या मार्केटमध्ये, काळ्या बाजारामध्ये त्या ठिकाणी जास्त पैसे देऊन ते विकण्याचं काम आणि इतर राज्यामधनं निकृष्ट दर्जाचा तांदूळ त्या ठिकाणी तो घेणे आणि शासकीय गोदामामध्ये जमा करणे आणि शासकीय गोदामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सार्वजनिक वितरण प्रणालीच्या माध्यमातून राशन दुकानदारांना त्या, त्या ठिकाणी हे त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे तांदूळ हे दिले जातात आणि सर्वसामान्य जनतेला त्या पद्धतीचा तांदूळ मिळतो. आणि म्हणून हे काही सोपं प्रकरण नाही आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की याची आपण चौकशी लावावी आणि या संदर्भामध्ये या सर्व विभागाच्या सर्व लोकांची आपण बैठक लावावी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून आमच्याजवळ जितके कागदपत्र आहे या सर्वांचा लेखाजोखा आपण त्याची तपासणी करून त्या ठिकाणी तशा पद्धतीची कारवाई करावी आणि करोडो रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी यांची मुद्देमालासकट वसुली, तेवढ्या रकमेची वसुली आणि अशा पद्धतीचे प्रोपरायटर जे वारंवार वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने शासकीय लोकांना नाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला आहे, काय ते दुसऱ्या नावाने परत कंपनी फॉर्म करून त्या ठिकाणी ते काम मिळवतात, तर कायमस्वरूपी याची उपाययोजना करणार का? आणि हा जो प्रॉब्लेम आहे, ही जी हा जो घोटाळा आहे हा केवळ एका जिल्ह्यापुरता मर्यादित नसून राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये आहे आणि म्हणून सर्व ठिकाणी तशा पद्धतीची उपाययोजना आपण करणार का, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे.
अ,
मंत्री महोदय.
माननीय सदस्यांनी अतिशय महत्त्वाची लक्षवेधी इथे उपस्थित केली आहे. उत्तरामध्ये गडचिरोली जिल्ह्यामधील ज्या काही मिलधारकांनी शासनाची फसवणूक केलेली आहे किंवा चुकीच्या पद्धतीने जी कारवाई केलेली आहे त्यांच्यावरती आपण ज्या ज्या कारवाई केल्या त्याचा उल्लेख आपण इथे केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, नक्कीच विषय हा गंभीर आहे हे मान्य करायला हवे. एकंदरीत गेल्या अनेक वर्षांपासून काही राईस मिलर्स जे आहेत ते ह्या व्यवसायामध्ये आहेत. ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय ह्यांचं मोडस ऑपरेटिंग देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी सुरुवातच इथनं आहे की ज्यावेळेला शेतकऱ्याची नोंदणी करतो, शेतकऱ्यांची ज्यावेळेला नोंदणी होते, अध्यक्ष महोदय नक्कीच काही प्रमाणात अपव्यवहार ह्याच्यामध्ये आहे. आणि रजिस्ट्रेशन पासूनच आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण केंद्र शासनाने आता ॲग्रीस्टॅक असेल ते आता आपण कंपल्सरी करतोय, ई पीक नोंदणी असेल त्याला आपण अग्रेसररित्या आपण Maharashtra मध्ये राबवायचा आपण प्रयत्न करतोय. त्याचं कारण आहे असं असं आहे, एखादा शेतकरी किती उत्पन्न घेतोय ह्याचा रेकॉर्ड हा शासनाला असला पाहिजे, त्यासाठी आपण हे कंपल्सरी करतोय. शेतकऱ्यांचं नोंदणी रजिस्ट्रेशन करत असतानाच काही काही ठिकाणी असं आपल्याला आढळतंय की शेतकरी तिथे नाहीच आहे, त्याचे तिथे सातबारे घेतले जातात, मग त्याची तिथे नोंदणी केली जाते. आता ही पहिलीच पायरी आहे, पहिल्या पायरीच्या वेळेस अशा नक्की काही गोष्टी होत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन नक्कीच, कारण शेवटी ही ऑनगोईंग प्रोसेस आहे, ह्याच्यानंतर ते राईस तो मिलवरती आणला जातो, त्याचं ते जे काही भरड केलं जातं त्यावेळेला देखील तिथे राईस तिथे प्रत्यक्षपणे न येणं, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आमच्या देखील निदर्शनामध्ये आलेल्या आहेत आणि नक्कीच आम्ही गांभीर्याने घेतलेल्या आहेत. आणि आपलं लक्षवेधीच्या उत्तरामध्ये आपण असं देखील म्हटले की आपण आता दोन कोटीचा आता एखादा मिल धारकावरती आपण जवळपास जे दोषी गिरणीधारक आहे त्याच्यावर आपण दोन कोटीचा आपण त्यांना दंड देखील आकारला, परंतु माहिती घेतली असता हा देखील दंड भरलेला गेला नाहीये. म्हणजे अशा पद्धतीचं अध्यक्ष म्हणून नक्कीच लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्याचं ह्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि जे कोण दोषी असतील, सभापती महोदय आपल्या माध्यमातून मी सभागृहाला सांगू सांगू इच्छितो, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल, ह्याच्यामधला कोणालाही सोडलं जाणार नाही आणि जे काही चौकशीच्या अंती जे काही आपल्याला अहवाल प्राप्त होईल त्यानुसार कारवाई केली जाईल.
अनिल परब.
सभापती महोदय, अभिजित वंजारी यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा इथे मांडला आहे. अतिशय साधी गोष्ट आहे याच्यामध्ये की दोन हजार तेवीस चोवीसला एफ आय आर झालेला आहे.
एफ आय आर झालाय, त्याच्यात अटक झाली, आता त्याच्यात चार्जशीट देखील पडलेली असेल, त्याच्यामुळे तुम्ही आता काय चौकशी करणार? ऑलरेडी त्याच्यात दोषारोप झाला, त्याचं आरोपपत्र पडलं, आता तुमच्या हातात काय? एक तर तुम्ही ह्या खात्याचे पण मंत्री आहात आणि गृह खात्याचे पण मंत्री आहात. सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि सरकारला फसवण्याचं हे षडयंत्र आहे, ज्याच्यामध्ये शासकीय अधिकारी आहेत, ज्याच्यामध्ये राईस मिलचे मालक आहेत. हा ऑर्गनाइज क्राईम आहे. ऑर्गनाइज क्राईम फक्त गुंडांना आणि दहशतवाद्यांना लागत नाही. ऑर्गनाइज क्राईम हा इसेन्शियल कमोडिटी ऍक्टच्या जे लोक भंग करतात त्यांना देखील लागतो. हा महत्वाचा विषय आहे, लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रश्न आहे. शेतकरी आयुष्य आपलं घालवतो आणि तिथे धान पिकवतो, त्याच्या धानाची ही तस्करी आहे. आणि त्याच्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न तुम्हाला असा आहे, याची चौकशी बिकशी कधी काय व्हायची ती झाली, तुम्ही सभागृहात पटलावर मान्य केलंय की याच्यामध्ये अपार झालेला आहे, फसवणूक झालेली आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, याच्यामध्ये चार्जशीटमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, चौकशीमध्ये ज्यांची नावं आलेली आहेत, त्यांच्यावरती तुम्ही संघटित गुन्हेगारी म्हणजे मकोका कायद्याअंतर्गत तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करणार का? कारण त्यांनी दंड पण भरलेला नाहीये, तुम्हाला मोजतच नाहीयेत ते लोक. मग काय शासनाचा काय दरारा आहे की नाही? तुम्ही एवढे तरुण तडफदार गृह राज्यमंत्री तुम्हाला केलेलं आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे अन्न खातं आहे, दोन्ही खाती तुमच्याकडे आहेत. आज या पटलावरती तुम्ही उत्तर द्या, सरकारचा काय दरारा आहे ते, नाही तर आमचं म्हणणं असं आहे की या सगळ्यांना तुम्ही पाठीशी घालताय. आणि म्हणून माझी तुमच्याकडनं स्पेसिफिक मागणी आहे या सगळ्या लोकांवरती, कारण आता चौकशी करून आम्ही चौकशी करू, नाही नाही मी जर नाही झालं तर आम्हाला असं वाटतं ते लोक मंत्र्यांचं नाव घेतात, ते म्हणतात मंत्रालयापर्यंत वरपर्यंत पैसे द्यावे लागतात.
ते लोक मंत्र्यांचंच नाव घेतात. ह्यांचे अधिकारी नाही, हे सगळे राईस मिलर्स हे म्हणतात आमची मंत्र्यापर्यंत पोहोचे, आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही. असंच
आम्ही यांचं नाही म्हणत आहे, हे तडून तडफदार मंत्री आहेत. अरे आम्ही काय म्हटलं, तडून तडफदार मंत्री आहेत, त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, काहीतरी डॅशिंग निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे, तर त्यांच्याकडनं अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का?
त्यांना कळवा, त्यांना कळवा.
तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्न आहे का? माझा प्रश्न साधा आहे, तुम्हाला त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न आहे का?
परिणय फुके, आपण बसून बोलू नका.
ते मंत्री आहेत, जबाबदार आहेत, शा अरे शासनाचे ट्रस्टी आहेत ते, असं कसं म्हणू शकतो?
आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा.
मंत्री म्हणूनच जबाबदार राहणार.
म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, त्यांच्यावरती एमसीओसी अंतर्गत कारवाई करणार का? कारण चौकशी वगैरे करण्याचा प्रश्न संपलेला आहे, एफ आय आर झालेला आहे, त्याच्या चार्जशीट पडलेली आहे, त्याच्यामुळे जे चार्जशीटमध्ये आलेले आहेत त्यांच्यावरती कारवाई करणार का?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, ज्या कारवाईचा आपण इथे उल्लेख करताय, दोन हजार तेवीसला आदिवासी विकास महामंडळातर्फे ही चौकशी केली गेली होती, समिती गठीत करून. त्या अंती जे संबंधित अधिकारी होते प्रादेशिक व्यवस्थापकाला तिथे निलंबित केलं गेले, त्यांच्यावरती आपण कारवाई केली. आपलं आपला आपला स्पेसिफिक जो प्रश्न आहे की मकोका याच्यामध्ये लावावा अशी आपली मागणी आहे.
ऐका ऐका
नक्कीच अध्यक्ष महोदय, ह्या बाबतीमधला जर का शेवटी ते संघटित जे गुन्हेगारी असेल त्याला आपण मकोका लावतो, त्या बाबतीमध्ये देखील आपण चौकशी करून जर का मकोका लागत असेल तर शंभर टक्के मकोका लावला जाईल. आणि अध्यक्ष महोदय, आणि एकंदरीत खालच्या सभागृहामध्ये देखील सदर प्रश्न हा उपस्थित झाला होता. त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी ह्यामध्ये अधिवेशनाच्या काळामध्येच बैठक घ्यायचं देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. या शेवटच्या आठवड्यामध्ये बैठक घेतली जाईल. त्या बैठकीमध्ये सन्माननीय सदस्यांनी ज्यांनी ज्यांनी ही लक्षवेधी मांडलेली आहे त्यांना त्या बैठकीमध्ये नक्की बोलावले आणि कोणाला या बैठकीमध्ये उपस्थित राहायचं असेल आपण मला आपली नावं द्या, सदर बैठकीमध्ये आपल्या देखील तिथं निमंत्रण दिलं जाईल.
परिणय फुके.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे राईस मिल जे धानाचे भरडाईचं काम करतात, जे या पी डी एस स्कीममध्ये अनेक वर्षापासून काम करत आहे. या संदर्भात या लक्षवेधीमध्ये फक्त सात राईस मिलचा नावाचा उल्लेख आहे. माहेश्वरी राईस इंडस्ट्री असणार, माहेश्वरी फूड इंडस्ट्री असणार, माहेश्वरी ॲग्रो इंडस्ट्री असणार किंवा महालक्ष्मी इंडस्ट्री असणार. या संदर्भात या राईस मिलच्या संदर्भात याचं जाणीवपूर्वक या काही निवडक राईस मिलरचं नाव घेण्यात आलं, हे खरे आहे का? दुसरं, अनियमितता व काळा बाजार चा उल्लेख या लक्षवेधीत केला आहे, पण माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरात त्या प्रकारचं या माहेश्वरी राईस मिलनी किंवा या दोन तीन राईस मिल ज्यांचे मी नाव उल्लेख केले त्यांनी काळाबाजार नाही केली असं या उत्तरामध्ये आलेलं आहे. हे उत्तर बरोबर आहे का? आणि दोन हजार बावीस तेवीस मध्ये या राईस मिल ज्या माहेश्वरी राईस मिल्स असणार किंवा महालक्ष्मी राईस मिल, म्हणजे हे जय अंबे आणि सार्थक हे राईस मिल सोडून बाकी ज्या राईस मिलचं नाव याच्यात लिहिलेलं आहे, या राईस मिल्सवरती कमी बँक गॅरंटी दिल्यामुळे, म्हणजे यांनी सात कोटीच्या बँक गॅरंटी वरती तीन कोटीच्या बँक गॅरंटीवर सात कोटीच्या धानाची भरडाई केलेली आहे असं यांच्यावर ठपका ठेवला होता. आणि या सगळ्या राईस मिल्सवरती जवळपास दोन पॉईंट सदुसष्ट कोटी रुपयाचं दंड करण्यात आलेला होता. त्या दंडाची रक्कम त्या राईस मिलर्सच्या ट्रान्सपोर्ट बिलमध्ये ऍडजस्ट करण्यात आली आहे, हे खरं आहे काय? या संदर्भातली माहिती मला पाहिजे. दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन मंत्री त्यांनी या संदर्भात या ज्या काही स्पेसिफिक तीन चार राईस मिलच्या संदर्भात मी सांगतो, यांना क्लीन चिट देण्यात आलेली आहे का? आणि काल या संदर्भातला प्रश्न एल क्यू खालच्या सभागृहात विधानसभामध्ये मांडण्यात आलेला आहे. त्या प्रश्न मांडण्याच्या दिवसाच्या दोन दिवसाआधीचे काही ऑडिओ क्लिप, काही फोनवरच्या संभाषणाच्या, काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. ते मी आज माननीय गृहमंत्र्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भातली सूचना दिलेली आहे. पण माझी या माध्यमातून माननीय मंत्र्यांना विनंती आहे किंवा प्रश्न आहे की या ज्या ऑडिओ क्लिप की ही एल ए क्यू आम्ही लावणार किंवा ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार झाला किंवा या प्रकारात जे जे ब्लॅकमेलिंग करण्यात आलं, पैशाची मागणी करण्यात आली, या संदर्भात ज्या ज्या लोक याच्यात इन्व्हॉल्ड आहे किंवा या लोकांचे ज्या लोकांचे किंवा स्पेसिफिक काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय? आणि माझा एक प्रश्न असा आहे की कालच्या कालच्या ऑडिओ क्लिपच देतो ना, ऑडिओ क्लिपची शहानिशा करून ऑडिओ क्लिपांची काय म्हणतात ते फॉरेन्सिक करून, फॉरेन्सिक जाच करून त्या ऑडिओ क्लिपमध्ये ज्या ज्या लोकांचे फोटो आहे ते कोणाकोणाचे एजंट आहे, त्यांचे फोन कॉलांचे ते कोणत्या नेत्यासोबत बोलले, कोणत्या नेत्यासोबत बोलले, काय काय संभाषणं झाले, किती पैशाची मागणी केली, या सगळ्या ऑडिओ क्लिपची एक पूर्ण सी डी आर तयार करून या सगळ्याची चौकशी करून निश्चितच या लोकांचे, कारण मी नाव घेतलं तर तुमच्यामध्ये एकदम करंट येणार आणि तुम्ही जागेवर उभे होणार, म्हणून मी नाव घेत नाही, पण मला नावही माहिती आहे, ऑडिओ क्लिपही माहिती आहे. अभिजित माझे मित्र आहे, अभिजितजींनी हे केलं आणि अभिजितजींना माहित आहे काय विषय. आणि नाही
नाही नाही नाही, हे सभागृहाच्या रेकॉर्डवर चुकीचे.
अच्छा काढून टाका, काढून टाका ते सभागृह काढून टाका.
आपण जे म्हटलं की बा इकडच्या बाजूच्या काही संबंधित नेत्यांचे नाव येतील, बिलकुल आले पाहिजे, माझं म्हणणं बिलकुल आले पाहिजे. आणि माणसाने माणसाने इतकी धमक ठेवावी की सभागृहामध्ये एखादी गोष्ट मांडली तर मग त्याचं नाव घेण्याची ताकद ठेवावी, नाही तर मग नुसतेच काहीतरी आपले पाय पाय दगडायची नाही
अरे पुरावे आहे ना, पुरावे आहे, ऑडिओ क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे, हे मी हे मी गृहमंत्र्यांकडे
पाहिजे. आणि मी तर म्हणेन की त्या राईस मिलर्सच्या सोबत सोबत जे दोषी आहेत अशा पद्धतीच्या लोकांवर सुद्धा मकोका लावला पाहिजे, हीच आमची मागणी.
हा बिलकुल बिलकुल निश्चितच याही लोकांवर मकोका आपण लावणार का हा माझा प्रश्न आहे. आणि माझी या माध्यमातून एक माहिती सुद्धा माननीय मंत्री महोदयांना आहे. काल अजितदादांनी या संदर्भातला जो प्रश्न खालच्या सभागृहात मांडण्यात आला होता त्यात फार कडक, ओ मंत्री महोदय बोलू नका फोनवर, फार कडक असं त्याबद्दल त्यांनी निर्देश दिले. अजितदादांच्या कडक स्वभावाचा गैरफायदा अनेक नेते याचा करतात आहे. ज्या प्रकारचे काही या सगळ्या प्रश्नांमुळे किंवा या सगळ्याच्यात अजितदादांनी काही राईस मिलवर चुकीची कारवाई करू नये त्याही संदर्भात आपण कारवाई करणार काय, आणि ही जी मीटिंग होणार आहे याच्यात आम्हालाही बोलवावे ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
महोदय, सन्माननीय सदस्यांनी इथे जी माहिती दिलेली आहे की ह्याच प्रकरणांमध्ये काही ऑडिओ क्लिप्स आहेत, काही व्हिडिओ क्लिप्स आहेत, नक्कीच त्यांनी त्या सन्माननीय सभापती महोदयांकडे ते सादर केल्यानंतर, पटलावर ठेवल्यानंतर त्याची माहिती त्यांच्याकडे मी देखील घेईन. परंतु मी सुरुवातीला सांगितलेलं आहे सभापती महोदय, गरीब कुटुंबांना जे तांदूळ जाते ते निकृष्ट दर्जाचं जातं आणि ह्या बाबतीमधले कुठलीही हलगर्जी ही सहन केली जाणार नाही. कुठल्याही राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल. आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल, कोणी ह्या जो काही अपव्यवहार चालला आहे त्याचा कोणी गैरफायदा घ्या घ्यायचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल. आणि मी अगोदरच म्हटलं आहे की माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी या या बाबतीमधली सखोल चर्चा करण्यासाठी शेवटी ह्याचं गांभीर्य लक्षात घेता दोन्ही सभागृहामधील ज्या ज्या सदस्यांना ह्या विषयाच्या बाबतीमधली जी काही माहिती आहे ती माहिती एकत्रित करण्यासाठी आणि ह्याच्यावरती न्याय देण्याकरता ह्या विषयाची व्याप्ती बघता बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये आपल्याला देखील तिथे बोलावलं जाईल.
भाई जगताप.
महोदय, खरं तर अतिशय गंभीर विषयाचं खूप चांगलं जरी आरोप प्रत्यारोप होऊ द्या, परंतु मुळात जे तिथे जे लोक भ्रष्टाचारामध्ये डुबलेले आहेत त्या राईस मिलवाल्यांबरोबर इथली यंत्रणा जी डुबली गेलेली आहे ते बाहेर येते, ते फार चांगलं आहे. बाकीच्यांचं येत राहील, कारण आम्हाला हेही माहिती आहे काही राईस मिलवाले कोणाचे होर्डिंग्स लावतात तेही आम्हाला माहिती आहे, आमच्याकडे आहे ते, त्याच्यात जात नाही मी, ते फार खालच्या दर्जाचं होईल, तसलं नको. मंत्री महोदय, योगायोग आहे की तुमच्याकडे दोन्ही खाती आहेत, हा योगायोग आहे, फार कमी वेळेला हे पाहायला मिळालं आतापर्यंत, आणि म्हणून तुमची जबाबदारी वाढते आहे. तिकडे गृहमंत्र्या गृहमंत्री आहेत त्यांची जबाबदारी वाढते. आपण ही जी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा होईल, म्हणून मी त्याच्यावरती जास्त आग्रह, मी उपप्रश्न जास्त करणार नाही. परंतु एक मात्र नक्की सांगेन की तुमची पहिला चौकशीचा अहवाल आल्याच्या नंतर त्याच्या आधारावर ज्यांना निलंबित करण्यात आलं किंवा ज्यांची ट्रान्सफर करण्यात आले ते इतके माजलेले आहेत की दोन महिन्याने परत आला तो तिथं. कसा आला? म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःखच नाही हो, ते तुम्हाला आणि आम्हाला मोजतच नाहीये. इतकी हिंमत ज्या ऑडिओचे त्यांनी उल्लेख केला परिणय फुकेजीने, होय ते ऑडिओ ऑडिओ इतकं भयानक आहे, गंभीर आहे. म्हणजे हे प्रशासनाला प्रशासनामध्ये बसलेले हे जे असले माजलेले अजगर आहेत यांना कधी आपण हे घालणार आहोत? त्यामुळे जे पुढे बैठकीत होईल ते होईल, परंतु मागच्या जे काय आपल्याकडे चौकशीचे निकष आलेले आहेत, चौकशीचा जो हे आलेला आहे, चौकशीचा अहवाल आलेला आहे, त्याच्या आधारे आपण एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये एकच कसा अधिकारी दोषी असू शकतो मला सांगा. खालपासून वरपर्यंत सगळे ह्याच्यामध्ये डुबलेले आहेत आणि म्हणून कधीतरी हा निर्णय घ्यावा लागेल. आपण हा निर्णय घेणार का? ते अधिकारी जे इतकी वर्ष तिथे बसलेले आहेत, सगळ्यांना तिथून हाकलून द्या, जाऊ द्या त्यांना. त्यांना असं वाटतं प्रत्येकाला गडचिरोली म्हणजे गडचिरोली, हे चोरायला आता तिकडे आलेले आहेत आणि तुमचं आणि आमचं चेन, गरीबाचं चेन, गरीबाचं अन्न चोरण्याचं पाप हे करतात आहेत. तर या सगळ्या लोकांवर पूर्वीचे चौकशीचे जे हे आहेत अहवाल आहेत त्याच्या आधारे ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करणार का?
सभापती महोदय, जे चौकशी केली गेली ती आदिवासी विकास महामंडळातर्फे चौकशी केली गेली होती आणि सन्माननीय सदस्य भाई जगताप यांनी जी माहिती इथे दिलेली आहे की की आपण जो उल्लेख केला की प्रादेशिक व्यवस्थापकांना त्यावर आपण निलंबित केलं होतं, ते पुन्हा तिथे आलेले नाहीत, ते अजून निलंबितच आहेत आणि त्यांना रुजू केलं गेलेलं नाही आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जी चौकशी आपण केली त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि दोन कर्मचारी आत्ता देखील जेलमध्ये आहेत, त्यामुळे ह्यांना पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पुन्हा एकदा मी सभापती महोदय आपल्या मार्फत सभागृहाला मी आश्वासित करू इच्छितो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे दोषी होते त्यांच्यावरती कारवाई झालेलीच आहे, परंतु अजूनही जर का तिथे जी शंका आम्हाला देखील आहे, म्हणूनच मी चौकशीचा आपण जिथे आपण आदेश दिलेले आहेत, त्यामुळे ह्या चौकशी अंती जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावरती देखील कारवाई केली जाईल. तथापि अजूनपर्यंत आपल्या ह्या सगळ्या सभागृह दोन्ही सभागृहाच्या सदस्यांच्या जे काही अजून आपल्याकडे ॲडिशनल माहिती असेल ते आपण आमच्यापर्यंत द्या आणि त्या बैठकीमध्ये आपण त्याच्या बाबतीत आपण योग्य ते निर्णय आपण घेऊ.
विरोधी पक्षनेते लास्ट.
याच्यात आता परिणयजींनी बोलल्याप्रमाणे सहाच इंडस्ट्रीचं नाव आहे, पण याच्यात अनेक लोक सहभागी. मी जास्त लांबवत नाही, पण त्याच्यातलं स्पेसिफिक आहे, भरडाईकरता उचल केलेल्या धान्याची सुद्धा परस्पर जिल्हाबाहेर विक्री झालेली सभापती महोदय, हा एक मुद्दा याच्यातला. गोरगरिबांना निकृष्ट प्रकारचं तांदूळ याच्यातून दिलेले सभापती महोदय, आणि शासनाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल या मिल मालकांनी केलेली आहे. मी सभागृहाचा एकंदर सगळा मूड बघता गृहमंत्री आणि या विभागाचे मंत्री दोन्ही मान्य कदमजी आहेत. मकोका याच्यात लावणं आवश्यक आहे सभापती महोदय. एखाद्यावर बदली, हे राईस मिलचे मालक पुन्हा एकदा नव्यानं नव्या नावाने तेच काम करतायत सभापती महोदय, त्याच नावाने पुन्हा काम करतायत हे लोक, म्हणजे तेच लोक वेगळ्या नावाने काम करतायत सभापती महोदय. म्हणून यांना कायमचा यांना धडा शिकवण्याची आवश्यकता आहे. शासनाचा धाक सुद्धा यांच्यावर बसला पाहिजे आणि म्हणून तो मकोका लावणं सगळ्यात महत्वाचं आहे. मला वाटतं मंत्री महोदय चौकशी करणार, कारवाई करणार हे सगळं सांगतात, पण मकोका लावणार का नाही लावणार याविषयी स्पष्ट बोलत नाही. आणि म्हणून त्यांच्यावर मकोका लावण्याची भूमिका घेतली पाहिजे. ते स्वतः गृह विभागाचे मंत्री आहे, निर्णय घेऊ शकतात ते.
म्हणून तो निर्णय घेणार का नाही घेणार ते सांगा. चौकशी करणार गोलमोल ह्या सगळ्या चौकशा झाल्या, पोलीस तक्रार झाली, पोलीस इन्क्वायरी झाली, सगळे झाली, परंतु ह्या लोक काहीच करत नाही, दादच देत नाही, त्याला झालेला दंड सुद्धा भरत नाही, तांदूळ बदलून देतात. ही काय हिंमत आहे? म्हणजे कबूल करतात खऱ्या अर्थानं की आम्ही चुकीचं केलेलं आहे, कबूल करतात. असं असताना मला वाटतं मंत्र्यांनी याच्याविषयी मकोकाची कारवाई करणार नाही याच्याविषयी स्पष्टपणे या सभागृहाला सांगितलं पाहिजे. सांगणार का हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, मी अगोदरच याबाबत उत्तर दिलेलं आहे. सन्माननीय सदस्य अनिलजी परब यांनी तोच प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेस मी असं म्हटलेलं आहे, संघटित गुन्हेगारी जेव्हा होते त्यावेळेला मकोका लावला जातो. जर का तशामध्ये गुन्हेगारी सिद्ध होत असेल तर मकोका लावला जाईल.
औचित्याचे मुद्दे.